गेल्या एका आठवड्यापासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व अवकाळी पावसामुळे उन्हाळी कांद्याच्या पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. दरम्यान अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील रहिवासी अल्पभूधारक शेतकऱ्याने 3 एकरात कांदा पिकाची लागवड केली होती. शेवटच्या क्षणी काढणीला आलेला कांदा पिकाची शेतकऱ्यांनी साठवणूक करून ठेवल्यानंतर अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांच्या पिकाला मोठ्या प्रमाणात बसलाय. त्यामुळे वडेगाव येथील शेतकरी ज्ञानेश्वर पवार यांचे 2 लाख रुपयांपेक्षा जास्त नुकसान झाले आहे. दरम्यान झालेल्या नुकसानीचा अजूनपर्यंत कृषी विभाग किंवा संबंधित विभागाचे कोणीही अधिकारी पंचनामा करण्यासाठी आलेले नाहीत, ज्यामुळे शेतकरी नैराश्यात आहे. या दरम्यान शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सरकारकडून देण्यात यावी अशी मागणीही शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
मी ज्ञानेश्वर रंगनाथ पवार, राहणारा वाडेगाव, देगावच्या शिवारात माझं शेत आहे आणि या शेतामध्ये माझं 3 एकर कांदा होता. ते पाण्याच्यामुळं मी लवकर उपटला आणि तोडून गंजी करून लावून झाकून ठेवायला गेलो, लगेच पाणी आलं. माझं भयानक नुकसान झालं, 2.5-2 लाखाचं नुकसान झालं. आणि तलाठी, तहसीलदार असे कोणी माझ्या इकडे सर्वे करून आले नाहीत, जेणेकरून माझं भरपाई करून द्यावी. माझी इच्छा, हीच इच्छा आहे माझी. मी ज्ञानेश्वर रंगनाथ पवार, राहणार वाडेगाव आणि माझं देगावच्या इकडे माझं शिवारात माझं खेत आहे. मी ना आम्ही हे बटाईनं केलं आहे, पण या अवकाळी पाण्यानं माझं शेतचा कांदा काढला तात्काळीत आणि तो झाक्याच्या बाबतीत माझं शेत कांदा ओला झाला, पण कोणी कृषी केंद्रावाला कोणी आला नाही आणि तहसीलदार साहेब कोणी आला नाही, सर्वे केला नाही. माझं असं म्हणणं आहे की माझं तत्काळ माझं आलं सर्वे करून मला काय ना काही मदत द्यावी.